जय अबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आज शुक्रवार, आज माझ्या संतोषी मातेचा वार, महालक्ष्मीचा वार आणि जरा ज्योतिकाचं पूजन आज. तर आज आपण हळदी कुंकाने अभिषेक करूया आई संतोषी मातेला, आई अन्नपूर्णा मातेला आणि आई महालक्ष्मी मातेला. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री आई संतोषी माते नमः. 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 हां, किती छान छान आईचं लाल लाल घागरा आणि आईचे आता दागिने घालते. आई अन्नपूर्णा माते नमः. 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 नमस्ते नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कौमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मी नमोस्तुते. त्याला वस्त्र घालते. अन्नपूर्णा माताचा हार.
महालक्ष्मी नमोस्तुते. सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरे पापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते.
सर्व
सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यन्तररहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मी नमोस्तुते. आता महालक्ष्मीचे हळदी कुंकू लावते आईला मस्त. कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ, सुहासिनींना भोजन देऊ, चणे हळदी कुंकू दूधही देऊ, जमुनी आनंदे आरती गाऊ. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. सटवीची बाधा होई बाळाला, सोडवी तिथूनी तुझी तयाना, माता या तुझला करी प्रार्थना, पूर्ण ही करी मनोकामना. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री जरा जीवतिका नमः.
धूप दीप यांनी ओवाळून मग त्यांची आरती केली. जरा ज्योतिकाची आरती केली. आज शुक्रवार ना, मग पूजा केली, नैवेद्य दाखवला,
हो. चणे.
चणे आणि खडी साखर. आई जिवतिका माते, असंच आमच्या आमचं रक्षण कर, आमच्या मुलाबाळांना आशीर्वाद दे, त्यांचं रक्षण कर, त्यांना सुखी ठेव आणि त्यांना आरोग्य प्रदान कर, त्यांच्या पाठीशी सतत राहा. जय अबे.
जय अबे.
कशी आवडली पूजा आमची? आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा.
छान छान आमची पूजा है ना. आणि आम्ही अजून छान छान आई आमची करेल है ना. आई मम्मी अशी छान छान पूजा करेल तर तुम्हाला आवडेलच नक्की. धन्यवाद. जय अबे, जय अबे.
जय अबे.
आणि आज पंधरा ऑगस्ट होतं की नाही, काल तुमचा कुठला डान्स होता शाळेमध्ये?
अ, तो भारतचा.
जय भारत. तो कुठलं गाणं होतं ते एक दाखव ना असं.
आजा
आजा आजा आजा
आजा आजा दिन शामी आने की गले, आजा जरे वारे नीले आसमान की गले, जय हो.
जय हो जय हो.
तो गाणं.
अच्छा, मग इंडियाचं गाणं तुम्ही घेतलेलं आहे ना. हां, छान ग, मग मस्त केला ना तुम्ही डान्स. हो, पाहिला आम्ही काल, मस्तच सुंदर. चला मग आपण आता संध्याकाळी आपण गोकुळाष्टमी साजरी करू, हो ना.